शिंदे गटाचे आमदार अपात्र नाहीत, विधानसभा अध्यक्षांचा ठाकरेंना आणखीन एक धक्का. संपूर्ण महाराष्ट्रासह अवघ्या देशाचं लक्ष लागलेला शिवसेना आमदार अपात्रता निकाल प्रकरणाचा निकाल मुख्यमंत्री eknathshinde यांना मोठा दिलासा देणारा ठरलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज बुधवारी निकालाचं वाचन केलं. शिंदे गटाचा दावा राहुल नार्वेकर यांच्याकडून मान्य करण्यात आला, तर उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. eknathshinde यांचीच खरी शिवसेना असल्याचं नार्वेकर यांनी आपल्या निकालात म्हटलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जाहीर करताना ठळक मुद्द्यांचं वाचन केलंय. निकाल जाहीर करताना नार्वेकर म्हणाले आहेत की 34 याचिका या 6 गटात विभागल्या आहेत. याचिका क्रमांक 18 ही तिसऱ्या गटात आहे. चौथ्या गटात याचिका क्रमांक 19चा समावेश आहे. व्हीपचे उल्लंघन केल्याचा त्यात आरोप आहे. पाचव्या गटात बहुमत प्रस्तावात विरोधी मतदान केल्याचे आरोप आहेत. निकाल वाचताना ते पुढे म्हणाले, 2018 साली पक्षाच्या घटनेत केलेले बदल याबाबत दोन्ही गटांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाकडे असलेल्या घटनेचा आधार मी घेत आहे. प्रथमदर्शनी निवडणूक आयोगाकडे असलेल्या 1999 सालच्या शिवसेनेच्या घटनेचा आधार घ्यावा लागेल. 2018 सालची दुरुस्ती ही मान्य करता येणार नाही. Bureau report, SBN Marathi, Mumbai.